अशा प्रकारे तिन्ही चारही बाजूनी शेतकरी हवालदिल झालेला आहे. शेतकरी कर्ज काढून पीक काढतो, पण पीक जर उगवलं नाही आणि जर त्याचं नुकसान झालं पावसामुळे, अतिवृष्टीमुळे किंवा अवर्षणामुळे किंवा गारपिटीमुळे, गारा पडल्यामुळे किंवा आणखी कोणत्या म्हणजे जंगली जनावरांच्या हल्ल्यामुळे. आज जंगली जनावरं सुद्धा खूप आहेत, डुकरं आहेत, हरिण आहेत, हत्ती सुद्धा आहेत महाराष्ट्रामध्ये. आणि अशा स्थितीमध्ये या जंगली जनावरांच्या अटॅकमध्ये जर शेतकऱ्यांच्या पिकाचं नुकसान झालं तर त्याला कुठलीही मदत सरकारकडून दिली जात नाही आणि इन्शुरन्स कंपन्या त्याला म्हणजे नैसर्गिक आपत्ती समजत नाही. जंगली जनावरांनी हमला केल्यामुळे जर त्यांचं पीक नुकसान झालं असेल तर त्या नैसर्गिक आपत्तीसारखंच त्याला गणल्या गेलं पाहिजे आणि त्याला मदत मिळाली पाहिजे. या सर्व गोष्टी मिळत नाही. माझं आपल्याला आश्वासन आहे, मी आपल्याला असं वचन देतो की शेतकऱ्यांच्या या सर्व प्रश्नावर, हे सर्व प्रश्न राज्य सरकारशी संबंधित आहे, केंद्र सरकारशी सुद्धा संबंधित आहेत, कारण शेती हा विषय दोघांचाही आहे, केंद्र सरकारचा आहे तसंच राज्य सरकारचा आहे. म्हणून केंद्र सरकारच्या धोरणाशी